डॉक्टर महिलेकडून एका नर्सला घरात घुसून बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार अहमदनगरमधून समोर आलाय. अहमदनगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील बेलवडी गावात ही घटना घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या धक्कादायक घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात एका नामवंत डॉक्टर महिलेनं एका नर्सच्या घरात घुसून लोखंडी गजानं मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिक संताप व्यक्त करतात. डॉक्टर माधुरी जगताप असं मारहाण करणाऱ्या डॉक्टर महिलेचं नाव असून या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर माधुरी जगताप यांनी येऊन माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर मेसेज का करतेस अशी विचारणा करत मारहाण केल्याचं पीडित नर्सनं सांगितलं. डॉक्टर महिलेनं हातातील पाईपमध्ये लोखंडी गज टाकून कपाळावर, डोक्यात, हातात, डाव्या हाताच्या मनगटावर, उजव्या पायाच्या गुडघ्यावर गजानं मारहाण करून मला जखमी करून केस धरून मला खाली पाडलं, तसेच गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र तोडलं अशी तक्रार नर्स महिलेनं केली आहे. तसेच पुन्हा जर नादी लागली तर तुला फाशी देऊन मारून टाकीन आणि गावात राहिलीस तर तुला सुपारी देऊन मारून टाकील, कोणत्याही परिस्थितीमध्ये काम करू देणार नाही अशी धमकीही दिल्याचं पीडित महिलेनं आपल्या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी अ, सौ दुर्गा आनंद खेडकर. मी अ, बेलवंडी बुद्रुकमध्ये राहते. मी अ, घरी घरी आ- आठ दर आठ वाजता अ, बसलेले असताना अ, सौ माधुरी जगताप ह्या अ, घरी आल्या. अ, घरी आल्याच्या नंतर त्यांनी दार लावलं. दार लावून त्यांनी लोखंडी रॉड अ, लोखंडी सॉरी प्लॅस्टिकच्या अ, पाईपामध्ये लोखंडी रॉड घालून मला मारहाण केली. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र वरबडून नेलं, म्हणजे सापडलं नाही ते मला घरात. आणि मला धमकी दिली की तू जर बेलवंडीमध्ये राहीन तर तुझं राहशील तर तुझा जीव घेईन, अ, तू फाशी घे किंवा मी फाशी देते तुला, तू इथं राहू नको, तुझी सुपारी देऊन मी तुला मारेन.
नगर प्रतिनिधी, मराठी S News.